बस ना.
हं.
बोल ना, काय विचारायचं होतं?
तुम्हाला बोलायचं होतं ना, तुम्ही बोलवलं.
हा हा ते माझ्या लक्षातच नाही. तुझा फोटो आला होता पंजाबी ड्रेसचा माझ्याकडे, लयच भारी दिसत होतीस तू, एकच नंबर. आणि साडी तर त्याच्यापेक्षा भारी. हा
Thank you.
हा ना, पण तू मुंबई पुण्याला होते का?
नाही,
इतकी गोरी कसं काय झाले?
गावातच राहते पहिल्यापासून.
होय, मग आपल्या घरी आले होते एकच नंबर होशील. ते ते काय म्हणते त्याला, ते फिरून लावले काय, त्याची गरज पडायची नाही.
तसलं नाही वापरत काय मी.
त्यामुळे ते तोंडवलं हे आलंय, काय म्हणते त्याला, गोल गुलू.
ग्लो ग्लो जास्त शिकले वाटतं तुम्ही.
हा हा ना,
लय शिक्षण झालंय.
लय शिक्षण,
किती झाली?
दहावी.
हं, लय शिकले.
हा मग हा
काय करता मग काम तुम्ही?
आपल्या घरी कारखाना हातभट्टीचा नीटभट्टीचा.
हातभट्टी इटभट्टी म्हणजे नाही.
इथं माहिती, इथं माहिती.
हं? हा,
आणि ती पांढरा डरम, पांढरा कॅन्ड पाच लिटरचं हातभट्टी,
कशाचं म्हणताय मग?
दारू असती.
दारू
हा, दारूचा कारखाना आहे आपल्या घरी नदीला, रोज सात केंद्र निघतात.
तुम्ही घेत असता ना?
हे ते थोडी तेव्हा टेस्ट टेस्ट करायची काय होते तेव्हा. आणि तुला कारणात मीठ कमी पडलं असं हा करून बघत चाटून, तसं आपलं दोन टाइम कोरे आणायचे.
हं, थोडेच.
हा, आपल्या तब्येत येऊ नको जाऊ तू, आपण आतून लय खूंखार गडी.
नाही दिसतंय.
हा मग मग
काय नाही. अजून काय करता तुम्ही?
अजून काय नाही, मित्रात राहायचं आणि नदीला सारखं ते पोलीस येतात ना राऊंड दाट टाकायला.
हा.
धंदा मोठा असल्यामुळे डोळ्यात खपत असतं लोकांच्या, काड्या करते, ते बसावं लागतं नदीला जाऊन.
हं.
मग हा, पण तो वाटत नाही का गावाकडे राहिला.
भारी.
हे तर काय चावलंय काय
नाही.
मग? मग असं असं का करते, हात का दाखवते, लाज ती काय?
हं. हा, हा. पहिलीच वेळ आहे ना माझी.
हा ना, आपलं नाव पहिला चार पाच पोरी बघितल्यात मी, पण तुझ्या इतकी सुंदर एक बी नव्हती
हं. हा, आवडली मला तुम्ही.
आहे ना?
हं.
हा, बरं दिसत का तू. काय म्हणले?
घरी काय असतं मग तुमच्या?
घरी आपण घरी जातच नाही, मित्रात, हॉटेलवर, नदीला.
हं?
म्हणजे घरी येतच नाही?
येतो ना, येतो घरी. असं घर वरातलं असं नाही, पण आता एक दोन दिवसात यायचं. ते धंदा बघावा लागतो, गुळ आणून द्यायचा, पाणी आणून द्यायचं.
बराच मोठा बिझनेस आहे तुमचा.
हा मग पैसाच तेवढा येते.
दिसते ना तुमच्याकडे बघून.
मग हा हा मग हँडसम आहे का नाही मी?
पर्सनॅलिटी भारी आहे तुमची. <laughs> लय भारी.
हा आवडन का नाही मी तुला?
आपण बोलू ना ना घरी सांगते मी तसं.
माझा नंबर देऊ का?
नाही, मी मोबाईल नाही वापरत.
नाही होय. हे याला काय अर्थ आहे मग?
आणि गावाकडची माणसं ना.
हा ना, गावाकडचे माणसं पण फोन असेल ना तुझ्याकडे.
हम्म. नाही.
आणि हे बघ, तुझं कोणाला घाबरत असली ना आणि तुला एखादा पोरग त्रास देत असेल ना, मला सांग, गोळ्याच घालेल मी त्याला धडाधड.
नाही नाही, तसलं काही नाही.
नाही ना, तसलं काय असलं तर आपल्याला सांग.
नाही. अ- अजिबात नाही.
नाही ना?
हम्म.
बरं चालायचं का मग आता?
हा, नाही.
लय मच्छर गाण्यात बसायचं सवय नाही ना आपल्याला.
खान.
हा मी चिकोली नाही बघायसारखी सवय नाही.
तुम्ही चांगल्या घरात राहत असताना मस्त जागेत.
हा, हवा, ए सी, फॅन, कूलर, फ्रीज.
बाहेर निघायचं.
चल चल ना पुढे चल ना.
हं.